सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर हल्ला झाल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यात तणाव निर्माण झाला आहे. हल्ल्यास प्रत्युत्तर म्हणून भारताने कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केलेली असून पाकिस्तानकडून देखील पलटवार होण्याची शक्यता आहे. युद्ध छेडल्यास नागरिक क्षेत्रावर हल्ला झाल्यानंतर नागरिकांनी काय काळजी घ्यावी, सुरक्षेच्या उपाययोजना काय कराव्यात, यासाठी केंद्रीय गृह खात्यानं सर्व राज्यांना आज मॉकड्रिल घेण्याचे आदेश दिलेले आहे. त्यानुसार नाशिक शहरातील KTHM महाविद्यालयाच्या प्रांगणात मॉकड्रिल घेण्यात आलेले आहे. दुपारी 4 वाजता या मॉकड्रिलला महाविद्यालयाच्या प्रांगणात प्रारंभ झाला. एअर रेड, फायर रेस्क्यू आणि ब्लॅकआउट या 3 विभागात हे मॉक ड्रिल विभागण्यात आलेले आहे. यामध्ये पोलीस विभाग, अग्निशमन विभाग, सिव्हिल डिफेन्स, NCC, NSS त्याचप्रमाणे सुरक्षा संदर्भातील सर्व विभागांचा समावेश होता.
हे प्रशिक्षित स्वयंसेवक प्रत्येक वेळेस आपल्यामुळेच ते आपल्या येथील जे जखमी नागरिक आहेत बँडेजेस बांधल्यानंतर फर्स्ट एड पोस्टवर नेण्याचं काम करणार आहेत. फर्स्ट एड आपण एका सेफ ठिकाणी असतं, जेणेकरून आपण लोकांची बऱ्याचशा हे माहिती बऱ्याचशा नागरिकांच्या इथे जखमी झालेले आहेत. तथापि नागरी संरक्षण कार्यालयामधून जे प्रशिक्षित.
नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशामक विभागाचे कर्मचारी आता या बिल्डिंगवर जातील आणि नागरिकांना उतरवलं जाईल.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.